अरे बाबा, तुझ्या घरातली तिजोरी आहे. सरकार म्हणजे तुझं म्हणजे बापजाद्याची मिरास असते की तू तिथं बसलास आणि त्या गादीवरनं तू ती दोनचे तीन करशील, तीनचे सहा करशील आणि नाही वाटलं तर लोकांचे काढून घेशील. सरकारी तिजोरी तुझी आहे.
जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? कोण कोण आशीर्वाद दिला हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
नमस्कार. काँग्रेसच्या दरबारी संस्कृतीचा वीट आला म्हणून लोकांनी काँग्रेस सोडली आणि भाजपा धरली होती. आज या भाजपाचं पूर्णपणे काँग्रेसीकरण झालेलंच दिसून येत आहे. कारण काँग्रेसीकरण एवढ्यासाठीच की एकाच पक्षात राहायचं आणि एकमेकाची मुंडकी उडवायची ही संस्कृती भाजपाने चांगल्या पद्धतीने जोपासली आहे. आणि त्याचं प्रमुख म्हणून ज्याला आज अनाजी पंत म्हणून राज्याच्या राजकारणातील अनाजी पंत म्हणून ज्यांना नाव लौकिक मिळालेलं आहे असे ते अनाजी पंत यांनी याची सर्वोच्च परिसीमा केव्हाच गाठलेली आहे. म्हणजे एकाच पक्षात राहायचं आणि फक्त खडसे माझ्यापेक्षा मोठे होत आहेत म्हणून त्यांचा राजकीय काटा काढून टाकायचा. दुसऱ्या क्षणाला एक लोकनेत्याच्या कन्या आहेत म्हणून त्यांचा एक व आपले एक भावी मनातले मुख्यमंत्री म्हटलं की आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून त्यांचं राजकीय करिअरच उद्ध्वस्त करायचं. ह्या अशा एक ना असंख्य गोष्टी या अनाजी पंतांनी केल्या. आणि आज तर त्यांनीच्या भाटगिरींनी म्हणजे सत्ता अंगात मोडल्यानंतर बघा काय होतं, काय होऊ शकतं की सत्ता आली आणि प्रभुत्व आणि मग नंतर त्या प्रभुत्व गाजवायच्या अंगात भिनलेली ही सत्ता कितपर्यंत कुठपर्यंत सीमा गाठू शकते की लोकशाही या देशामध्ये आहे हेच विसरून गेले हे अनाजी पंत. आता तर राजकीयदृष्ट्या पूर्ण बिथरलेत, धमकीवर उतरले, भाटगिरीने तर कळसच गाठलाय. एक भाट जो की दरबारी भाट, कधी मला नाही वाटत की तो कधी आता लोकांच्या दरबारामध्ये गेला तर निवडून येऊ शकतो असा काय तो कोण तो प्रवीण दरेकर तो निवडून येऊ शकतो. भाटगिरी करण्याचा कळस किती असावा. मी म्हणजे समाजाचा, दुसरा कोणीच नाही. मी सांगेन तेच पूर्व दिशा, मी सांगेल तेच गोष्ट खरी म्हणून जरांगे पाटलांवर आणि पण हे करू नका म्हणून सांगणारा आणि म्हणतो तो धमकी देतोय. कशी धमकी देतोय बघा, तो धमकी देतोय जर तुम्ही जरांगे पाटलांच्या मागे उभे राहिलात तर मराठा आरक्षण तुम्हाला देता येणार नाही. हे धमकी देण्याचं जेवढं काही कुठून येतं बळ हे धमकी द्यायला? अनाजी पंतांच्या बळावरच तर धमकी देतात ना.
मराठ्यांना धमकी देणं, अहो मराठा आरक्षणाला सर्वात मोठे मारेकरी म्हणजे कोण आहे? हे दरबारी भाट आहेत. म्हणजे समाजाच्या आंदोलनाला सर्वात जास्त बळ मिळत असताना जरांगे पाटलांच्या मागे उभे राहू नका, अन्यथा तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, अशी धमकी देणारा हा राजकीय भाट बघा काय म्हणतोय ते.
मीच फक्त समाजाचा, बाकी कोणीच नाही, मी करेन तेच आंदोलन, मी बोलेन तीच पूर्व दिशा. मला वाटतं यांनी आपल्याला अपेक्षित समाजासाठी जे काही मिळवायचं आहे ते देणं त्या ठिकाणी अवघड होऊन राहील.
आणि दुसरा भाट तर त्यांनी तर सीमाच गाठली, म्हणले आम्हाला भाऊबीज द्यायची आहे, ओवाळणी द्यायची आहे बहिणीला. अरे बहिणीला ओवाळणी देताय ना का लाच देताय? हे महाशय रवी राणा ज्यांनी आता काय म्हणावं त्याला, गुलामगिरीला, त्या गुलामीला काही सीमा नाही. त्यांच्या सुविद्य अशा खासदार धर्मपत्नी यांनी बी हाच खेळ केला. आता बसल्या घरी, ज्यांना संसदेत जायचं होतं, कारण त्यांचा हाच त्यांचा बोलघेवडेपणा आणि राजकीय स्तर ढासळल्याचा बक्षिशी म्हणून लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. आता हे दुसरे महाशय त्यांचे पती तेच, त्यांना घरामध्ये घडलेल्या धड्यावरून तरी थोडंसं बुद्धी असायला यायला हवी होती ना. आपण काय बोलतोय, कुणाशी बोलतोय, काय काय भाषण करतोय. महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये देणार आहेत हे महाशय म्हणतात. तुम्ही आम्हाला जर भरभरून मतदान दिलं तर आम्ही तुम्हाला 1.5चे 3 करू, पण नाही जर दिलं तर तुमचे पैसे काढून घेऊ. का रे बाबा, तुझ्या घरातली तिजोरी आहे, सरकार म्हणजे तुझं म्हणजे बापजाद्याची मिरास असते की तू तिथं बसलास आणि त्या गादीवरनं तू ती 2चे 3 करशील, 3चे 6 करशील आणि नाही वाटलं तर लोकांचे काढून घेशील. सरकारी तिजोरी तुझी आहे. म्हणजे हे दरेकर असतील, हे रवी राणा असतील, हे दरबारी भाट हे त्या मोरक्याच्या अण्णाजी पंताचे सुद्धा होऊ शकणार नाहीत. यांना जर चांगला एखादा जर मोठा भेटला ना, हे तिकडं जातील. म्हणून भाजपानं आता हे समजून घ्यावं लागेल की आपलं भाजपाचं पूर्णपणे काँग्रेसीकरण झालं आहे. दरबारी संस्कृती जी भाजपामध्ये आजवर नव्हती ती रुजली आहे. लोकनेता नावाचा प्रकारच भाजपाला सहन होत नाही असं चित्र दिसायला लागलं आहे. 10 लोक ज्यांच्या मागं चालतात लगेच त्यांचा राजकीय काटा काढला जातोय. या गोष्टी भाजपाने कुठंतरी थांबवावं लागेल आणि या दरबारी भाटगिरीला आणि या काय ते पाय तळवे चाटण्या इतपत किती चाटावेत याला थोड्याशा मर्यादा जर ठेवल्या या दरबारी मंडळींनी तर ठीक आहे, अन्यथा यांचा विधानसभेला नक्की सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे दरबारी राजकारण भाजपला घेऊन फार मोठ्या खड्ड्यात जाणार आहे हे मात्र पक्क लक्षात ठेवा. धन्यवाद.